नंदुरबार जिल्ह्यात गुलेन बॅरी सिंड्रोम चा पहिला संशयित रुग्ण आढळल्याने जिल्हा प्रशासन व संपूर्ण आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी दिली. अक्कलकुवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलीवर जीबीएसची संशयित रुग्ण म्हणून नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू असून ती सध्या अतिदक्षता विभागात आहे व तिची प्रकृती स्थिर आहे.
नंदुरबार जिल्ह्यात जीबीएसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे संशयित म्हणून. काय प्रतिक्रिया आहे आपली आणि काय त्याच्यावर उपाय आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावर नियंत्रण करणार आहात काय?
अ, एक जी बी एसचं सस्पेक्ट केस आहे जे I C यूमध्ये आता ॲडमिटेड आहे. अकरा वर्षाचा एक मुलगा आहे. अम, आता अ, त्या अनुषंगाने अ, पाण्याची तपासणीसाठी अ, ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. जी बी एससाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले आहे. प्लस आर एच आणि एस डी एचमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते एस आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले आहे. हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आमची यंत्रणा अ, तयार आहे. काही केसेस जर आपल्याकडे आढळले, पण आम्ही आमच्यातर्फे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. हा जे सस्पेक्ट केस आहे याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल. अ, ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल.
मॅडम, नेमकी किती पेशंट आहे की दोन की एक याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होत आहे, प्रशासनामार्फत आपण काय सांगाल?
नाही, अ, दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते. आता पण जे एक पेशंट I C यूमध्ये आहे तो पण जी बी एस सस्पेक्ट आहे. अ, त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो, ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं आहे. पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जी बी एसचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे.
मॅडम, या सर्व गोष्टीच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने कार्यरत आहे आणि आपल्या प्रशासन म्हणून काय तयारी केली?
आरोग्य यंत्रणेचं पूर्ण field staff is on action mode आणि अ, पाण्याचा, कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलोबॅक्टर म्हणून पण आढळलं आलं आहे, तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन्स पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे. तर रेग्युलर तपासणी, क्लोरिनेशन, कारण पाण्यामार्फत हा अ, जे कंटेजियन आहे ते तिथून फैलते. तर अ, पाण्यावर अ, सगळ्यांना माझं आवाहन पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉइल्ड वॉटर आणि अ, बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचं की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी पाणी बॉईल करून अ, प्यायचं.
मॅडम, या सर्व गोष्टीला अनुसरून जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला हाच माझा आवाहन आहे की एकतर काही पण तुम्हाला इनिशियल सिमटम्स पण राहिले याचे की तुमच्याकडे जे जवळपासची आशा, अंगणवाडी सेविका किंवा ए एन एम सेविका जे आपल्याकडे आहे त्यांना लगेच इन्फॉर्म करा. अ, त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन्स देण्यात आली आहेत आम- आपल्याकडे अ, आणि काही आढळलं की ते लगेच आपली हेल्थ यंत्रणेला सांगतील आणि आमच्यापर्यंत माहिती देतील.
Thank you ma'am.